सांगितलं की 80 वर्षाचा माणूस कमी काय म्हातारा झालं की या राज्यातलं भाजप आणि सेनेचं सरकार घालवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्यासाठी अभी तो मैं जवान हूँ.
महाराष्ट्राच्या राजकारणातील Kingmaker शरद पवार. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवार हे Kingmaker कसे ठरले हे आज आपण पाहणार आहोत. वय वर्ष 83 या वयातसुद्धा न थकता न थांबता महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी 100पेक्षा जास्त सभा घेतल्या. वास्तविक पाहता शरद पवार यांची तब्येत, वय व अनेक कारणामुळे महाराष्ट्रातील सर्वात वयस्क असूनसुद्धा त्यांनी एखाद्या तरुणाला लाजवेल असे काम केले. अख्ख्या महाराष्ट्राला शरद पवारांनी दाखवून दिलं, जिद्द व मेहनत करायची तयारी असेल तर अशक्यही शक्य करता येतं, कोणत्याही वयात यश मिळवता येतं. आयुष्याच्या शेवटच्या वळणावर त्यांना त्यांचा सक्का पुतण्या अजितदादा पवार व त्यांचे जुने सहकारी छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ यासारख्या तब्बल 40 सहकाऱ्यांनी त्यांना धोका देऊन वेगळी वाट निवडली. शरद पवार यांना हा धक्का देण्यात आला आणि हे सर्वजण थेट सत्तेत जाऊन बसले. परंतु अशाही अवस्थेत शरद पवार यांनी हार मानली नाही. शरद पवार यांच्या पक्षाचा झेंडा, चिन्ह व नाव हे सर्व गेलं. शरद पवार यांच्याकडे आता काही शिल्लक राहिलं नाही, परंतु त्यांच्याकडे एकच गोष्ट शिल्लक होती, ते म्हणजे नाव शरद पवार. एका पत्रकाराने त्यांना विचारलं की पवारसाहेब, आपल्याकडे आता काहीच शिल्लक नाही, आपले सोबतचे सहकारी सर्व आमदार गेले, खासदार गेले आणि पक्ष संघटनेतील अनेक जण सर्वच जवळपास तुम्हाला सोडून गेले, तुमच्याकडे काय आहे? यावेळेस शरद पवार यांनी न थांबता तेवढ्या जोशाने स्वतःचा हात वर करून सांगितलं, शरद पवार. त्यांना स्वतःच्या नावावर एवढा विश्वास आहे. परंतु शरद पवार यांनी या वयातसुद्धा दाखवून दिलं, टायगर अभी जिंदा आहे. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आणि या निवडणुकीमध्ये महायुतीकडून कोणते कोणते पक्ष आणि त्यांनी कशा जागा लढल्या आणि त्यांना किती यश आलं हे आपण सविस्तर समजून घेऊ. महायुतीकडून सर्वात मोठा पक्ष असलेले भारतीय जनता पार्टी यांचे नेते उपमुख्यमंत्री भाजपा नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपाने महाराष्ट्रामध्ये 28 जागा लढल्या, त्यांना 9 जागी विजय प्राप्त करता आला. तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 15 जागेवर लढले, त्यांना फक्त 7 जागेवर विजय प्राप्त करता आला. तर राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या 4 जागेवर लढले, त्यांना फक्त एका जागेवर विजय प्राप्त करता आला.
महायुतीतील एकाही पक्षाला त्यांनी एकूण लढवलेल्या जागेपेक्षा 50% सुद्धा जागेवर विजय प्राप्त करता आला नाही. एकंदरीत महायुतीची कामगिरी ही 2019च्या तुलनेत 2024मध्ये निशब्द ठरली, कारण 2019मध्ये त्यांनी घवघवीत यश महायुतीला राज्यात प्राप्त करून दिलं होतं. त्या तुलनेत त्यांना यावेळेस कमी यश मिळालं. चला तर आपण पाहू आता महाविकास आघाडी यांची कशी कामगिरी राहिली, त्यांचा स्ट्राईक रेट कसा राहिला. उद्धव ठाकरे यांचा पक्ष महाराष्ट्रात 21 जागेवर लोकसभा लढला, त्यांना 9 जागेवर विजय प्राप्त करता आला. तर काँग्रेस एकूण 17 जागेवर लढला, त्यांना 13 जागेवर विजय प्राप्त करता आला. तर शरद पवार 10 जागेवर लढले, त्यांनी 8 जागेवर विजय प्राप्त केला. आता वास्तविक पाहता शरद पवार यांनी अत्यंत कमी जागा घेतल्या. त्यांनी मुळात अशा जागा घेतल्या की ज्या जागेवर आपला पक्ष विजय प्राप्त करू शकलो. त्यांनी अगोदर 10 लोकसभा मतदारसंघात त्यांची माणसं निवडली आणि चाचपणी केली की आपला पक्ष कुठं विजय प्राप्त करू शकतो. इतर त्यांचे सहकारी उद्धवजी ठाकरे यांनी 21 जागा घेत असताना त्यांच्याकडे 21 जागेवर माणसं आहे का नाही यांचा विचार न करता त्यांनी थेट 21 जागा लढल्या आणि त्यांना माणसासाठी शोधाशोध करावी लागली. तशी शोधाशोध शरद पवार यांना करावी लागली नाही, कारण त्यांनी ऑलरेडी कमी जागा घेतल्या, अशा जागा घेतल्या की ज्या ठिकाणी त्यांची ताकद आहे आणि तिथं 100% विजय प्राप्त होऊ शकतो. त्यांनी 10 जागा घेतल्या आणि 8 जागेवर विजय प्राप्त केला. सर्व राजकीय पक्षापेक्षा त्यांचा, शरद पवार यांचा विजयाचा स्ट्राईक रेट हा चांगला राहिला. आणि आता आपण यापुढे शरद पवार विशेष बाब म्हणजेच अर्थात शरद पवार लोकसभेतील मोठ्या विजयानंतर भविष्यात महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी रणनीती तयार करीत असल्याची खात्रीलायक सूत्राची माहिती हाती आली आहे. पवारसाहेब हे न थांबता, न थकता, न झुकता, न हार मानता सतत लढणारा योद्धा. आता त्यांची पुढील महाराष्ट्रातील विधानसभेसाठी त्यांची रणनीती काय राहणार हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला भेटेल.